Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब सामूहिक वनहक्क व्यवस्थापनात यशस्वी अंमलबजावणी, गावात रोजगार निर्मितीला चालना. तालुक्यातील इतर गावांसाठी आदर्श मॉडेल ठरण्याची शक्यता, प्रशासनाकडून आवाहन. जोडमोहा कळंब. कळंब तालुक्यातील तासलोट गावाने सामूहिक वनहक्क मान्यतेनंतर गावाच्या सर्वांगीण विकासासाठी उल्लेखनीय पावले उचलली असून गावकऱ्यांच्या पुढाकारातून आणि प्रशासनाच्या सहकार्याने सामूहिक वनहक्क व्यवस्थापन आराखडा तयार करून प्रत्यक्ष अंमलबजावणीला सुरुवात केली. तासलोट गावाला 62.35 हेक्टर क्षेत्रावर सामूहिक वनहक्क प्राप्त झालाय. वनहक्क अंतर्गत पारंपरिक निस्तार, चराई, औषधी वनस्पतीचा वापर, जलस्रोत वापर, मत्स्य उत्पादन, गौण वन्य उपज व्यवस्थापन यासह विविध अधिकार प्राप्त झाले आहेत. गावकऱ्यांनी लोकवर्गणी करून फलक उभारला असून रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून मिश्र फळबाग लागवडीस प्रारंभ झालाय. गावकऱ्यांना वनहक्क कायद्याची माहिती देऊन त्यांच्या सहभागातून जंगल, ओढे, नाले आणि विकास कामांची माहिती संकलित करण्यात आली आहे. या आधारे जलसंधारण, वृक्ष लागवड, फळबाग लागवड आदी कामांचा समावेश असलेला आराखडा तयार करण्यात आला. रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्रामसभेला मान्यता मिळाल्यानंतर पंचायत समिती कळंबचे एपीओ देवेंद्र पडोळकर, राळेगावचे उपविभागीय अधिकारी अनुप जामोदकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रस्ताव मंजूर करण्यात आला. गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग, महिला बचत गट, ग्रामस्थ, युवक, वनकक्ष, महसूल व ग्रामविकास विभाग यांच्या संयुक्त प्रयत्नातून प्रत्यक्ष कामाला प्रारंभ झालाय. गावात वनधारित शाश्वत रोजगाराची निर्मिती होत असून तासलोटचे मॉडेल हे इतर गावांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. तालुक्यातील इतर गावांनीही या कामाची प्रेरणा घेऊन विकासाची दिशा स्वीकारावी, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले. वीरेंद्र चव्हाण, तालुका प्रतिनिधी, Maharashtra Kranti News, कळंब.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.